नमस्कार सर्वांना, यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. मी आणि Aaru आलोय मुंबईला आणि आज आहे गुरुवार. तर गुरुवार आहे तर आम्ही स्वामी दर्शनाला चाललोय. चेंबूरला स्वामींचं मठ आहे, तिथे जाणार आहे.
Aaru, कुठे चाललोय आपण?
बाप्पाला.
देवबाप्पाला चाललोय. स्वा स्वामी आजोबांकडे चाललोय ना?
स्वामी आजोबाला.
गुड मॉर्निंग म्हटली तू?
Good morning.
आणि नंतर काय म्हणायचं अजून?
Have a nice day.
Have a nice day. Okay, चला आपण आता देवबाप्पाला जाऊया ना.
आम्ही चाललो आता स्वामी दर्शनासाठी आणि खूप दिवस झालं ब्लॉग बनवायचा म्हटला पण नाही जमला. का नाही जमला ते मी नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेन. पण आता आपण जाऊ स्वामी दर्शनासाठी आणि साईबाबाच्या दर्शनासाठी. पप्पांना मी फोन केला आणि पप्पा आलेत ऑटो घेऊन. पप्पा माझे ऑटो चालवतात. आता आम्ही चाललोय मठावर. चेंबूरला मठ आहे स्वामींचं, तिथं जातोय आधी. गुरुवारी खूप लाईन असते मठावर आणि सकाळी सात वाजता उघडते आणि दुपारी दीड वाजेपर्यंत असते आणि संध्याकाळी चार ते साडेनऊ पर्यंत असते. लाईन खूप असते, त्यामुळे आम्ही आम्हाला जायला पण दहा वाजले आणि आम्ही लाईनीतच उभा होतो. आमचाही नंबर येईल आता. आम्ही पण आता स्वामी दर्शन घेतो आणि मला स्वामींचं तिथलं मंदिर तुम्हाला दाखवायचं होतं आतून कसं आहे, पण मला फोटो काढायला नाही जमला, खूप गर्दी होती. आता आम्ही स्वामीचं दर्शन घेतलं आणि आता तिथे पुढे साईबाबाचंही मंदिर आहे, तिथे आम्ही चाललोय साईबाबाचं दर्शन घ्यायला. हे चेंबूरलाच आहे साईबाबाचं मंदिर. तेही साईबाबाचंही मंदिर आलं आहे. तर चला मग आपण आतून साईबाबाचं मंदिर कसं आहे ते बघूया. साईबाबाच्या मंदिरात आम्ही आलो आहे आणि साईबाबा सोबत आम्हाला महादेवाचंही दर्शन झालं, गणपतीचंही दर्शन झालं आणि आम्ही आता दर्शन घेतलंय आणि बाहेरच प्रसाद सुद्धा आहे. साईबाबाचा प्रसादही दिला जातो. तिथे साईबाबाच्या प्रसादात शिरा आणि लहान मुलांसाठी बिस्किट आणि दूध दिलं जातं. तर दूध हे खूप छान होतं. Aaruने दोन ग्लास पिलं. आमचं दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि आम्ही आता घरी निघालो. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.